ते भेटायला नारळ पाणी साक्षीला घेऊन. अं, तुम्हाला माहितीच असेल, भाऊचे व्हिडिओ बघत असतात, तर भाऊ तेवढ्या लांबून आले अं, साक्षीसाठी भेटायला. आणि इथं काय जास्त मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ पण काढायला जमणार नाही, म्हणून मी बाहेर व्हिडिओ काढणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की दवाखान्यामध्ये मोबाईल अलाउड नाही, कारण की तिथं आपल्याला काढणं पण बरोबर नाही, अं, कारण की ती दवाखान्यामध्ये काढणं बरोबर नसतं आणि तिथं मोबाईल अलाउड नव्हता, म्हणून मी बाहेर आलो. आणि जी लोकं जी म्हणतात ना, जी घरचं एवढं कामाला पडत नाहीत तेवढे बाहेरचे लोक कामाला पडतात. ते तसंच ती भाऊ म्हणजे दोन दिवस झालं एवढी म्हणजे काळजी घेतात माझी आणि मला सांगते समजवून. पुन्हा साक्षीला पण म्हणते, तर दादा मला म्हणते, दादा काही काळजी करू नको, साक्षी डिलिव्हरी डिलिव्हरी चांगली होईल आणि एवढं टेन्शन घेऊ नको तू कशाचं, मी तुझ्या पाठीमागं आहे. पण म्हणजे असं एवढं बाहेरचं माणूस करतंय पण तेवढं घरचं कोणी करत नाही. हे असं माणसं जी म्हणते ती बरोबर आहे, जेवढं घरचं कोणी करत नाही तेवढं बाहेरचं माणूस करतंय. आणि ती मला आज समजून आलं. आणि मला म्हणजे एवढा स्वभाव त्या दा भाऊचा एवढा भारी स्वभाव आहे की मला म्हणले कशाचीच काळजी करू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. आणि पुन्हा अजून म्हणले की तुला कशाची पण अडचण जर आली तर मी तुझ्यासाठी अजून उभा आहे कायमस्वरूपी, तर कधीच काळजी करू नको तू. आणि कसं आहे, आता मी इकडं दवाखान्याच्या बाहेर इकडं लांब येऊन उभारलेलो आहे, कारण की तिकडं व्हिडिओ काढायला जमत नव्हता दवाखान्यामध्ये, म्हणून मी इकडं बाहेर आलो. आणि त्यांनी दोन दिवस झालं मला डब्बासुद्धा आणून दिलेला आहे, साक्षीला फळं पण आणले. आणि एवढं म्हणजे अजून पण म्हणले पैशाची पण काही अडचण असली तरी मला सांग, काही टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या भावासारखा आहे मोठ्या. आणि ती भाऊ तुम्ही त्यांचे व्हिडिओ पण बघत असाल, सोनू भाऊ म्हणून त्यांचे व्हिडिओ आहेत, इंस्टाला पण आहेत, यूट्यूबला पण आहेत, सोनू हिरे पाटील म्हणून त्यांची I D. आणि माझी आणि त्यांची पहिलेपासून ओळख आहे. आणि एवढा भारी माणूस म्हणजे मला आज कळालं म्हणजे की इतक्या दिवसापासून माझ्या माझ्याकडे येत होते भेटायला, त्यांनी पण एकदम भारी वाटत होतं, म्हणजे मला पण विचारत होतं, त्यांनी समजत नव्हतं एवढं जास्त व्हिडिओचं, म्हणून माझ्याकडे येत होते. चांगलं मी पण त्यांनी समजून सांगत होतो असं तसं म्हणून भाऊ म्हणून. पण एवढा म्हणजे त्यांचा एकदम मोकळा स्वभाव आहे की म्हणले तुला काय कशाच्या पण अडचण येऊ दे, थोडी पण अडचण येऊ दे, तर मी तुझ्यासाठी कधी पण अर्ध्या रात्री पण उभा आहे. त्याच्यामुळं मला एक गोष्ट आज कळाली की घरचे माणूस कोणी नसलं सोबत तेवढे बाहेरचे माणसं सोबत असतात आणि त्यांची एवढी मदत म्हणजे कोणी करू शकत पण नाही. आणि ती मला म्हणले काहीच अडचण करू नको, पैशाची असू कशाची असू, म्हणून मी तर मित्रांनो मला फक्त टेन्शन यायला लागलं आहे की म्हणजे फक्त डिलिव्हरी होस तर साक्षीचं फक्त चांगलं व्हावं. आणि मला फक्त काय करायचं आहे की साक्षीचं चांगलं झालं की म्हणजे म्हणजे मला फक्त साक्षीचं टेन्शन यायला लागलं आहे, नंतर बाकी काही नाही, मला कशाचा लोड नाही, फक्त साक्षीची चांगली डिलिव्हरी व्हावी, काही अडचण यावी नाही, आणि एवढंच फक्त मला वाटायला लागले. तरी मला त्या भाऊनी समजावून सांगितलं, जास्त एवढा आधार दिला की मला म्हणले तुझे वडील वा मला म्हणले वडील वारल्यापासून म्हणजे अवघड असतंय, मला पण समजत आहे म्हणले, माझे पण वडील वारले, मला पण कळतंय वडील नसल्याचं दुःख, एवढं म्हणजे कुणी एवढं समजून सांगत नाही. आणि ती एवढ्या लांबून भेटायला आले, धाराशिवून भेटायला आले ती मला. आणि डबे ती पण दोन दिवस डबे घेऊन आले. आज पण फोन आलता, पण मी म्हणलं भाऊ राहू द्या, काय अडचण नाही, अडचण आली तर मी तुम्हाला नक्की सांगतो. म्हणले साक्षीताईची काळजी घे, साक्षी एवढं म्हणजे बारकी आहे साक्षीताई, म्हणजे एवढं तिला काही जास्त समजत नाही, म्हणून तिची काळजी घे, असं तसं मला समजून सांगितलं चांगलं. म्हणजे एवढं माणूस ती चांगला आहे स्वभावानं आणि एवढं चांगलं वाटतंय की त्यांच्यासोबत मी पण राहिलेलो आहे आणि आम्ही म्हणजे एकदम फ्री राहतो, तसं काही नाही. म्हणजे ती माणूस एकदम मोकळ्या स्वभावाचा, म्हणजे कुणी जवळचं मदत करीत नाही पण लांबचं मदत करतं, ही खरी गोष्ट आहे. माणसं म्हणतात ती बरोबर आहे. आज रक्तातलं माणूस मदत करीत नाही पण लांबचं करतंय, ही मला शंभर टक्के गोष्ट मला कळाली. आणि एवढं फक्त साक्षीचं एकदा चांगलं झालं की म्हणजे मला पण काय वाटणार नाही. आई आहे साक्षीजवळ. आणि सुट्टीचं पण म्हणत होते ताई, भरपूर ताई म्हणत होत्या सुट्टी कधी होणार आहे साक्षीची, काय आहे. मग ती सुट्टीचं पण म्हणजे मी काही बघितलं नाही, म्हणजे अजून डॉक्टरांची काय आमची भेट नाही झालेली. ॲडमिट केलं होतं, सलाईन लावलं होतं, डॉक्टर साहेब काय अजून आले नाहीत. आणि साक्षीजवळ डॉक्टर साहेब आले की मग आम्हाला सांगतील सुट्टी कधी होणार आहे काय. मग सुट्टी कधी होणार आहे ती सांगितलं की मी तुम्हाला सांगणारच आहे कधी होणार आहे सुट्टी काय नाही. म्हणून म्हणलं आता मी आंघोळ करून पण आलो घरी जाऊन, आणि आंघोळ करून आलो आणि दवाखान्यामध्ये होतो. साक्षीला आता बरं वाटायला लागलं, चांगलं वाटायला लागले. साक्षीला पण विचारलं मी, आता साक्षीला बरं वाटायला लागले, फक्त डिलिव्हरी कधी होईल ही सुद्धा मला म्हणजे चिंता पडली. डिलिव्हरी एकदा झाली की म्हणजे मन मोकळं राहील आणि एकदम भारी वाटेल, काही विषय नाही. म्हणजे मला असं काय बोलावं ही सुद्धा समजून झालं, एवढं म्हणजे मला काही समजून झालं आहे. साक्षीची फक्त चांगली डिलिव्हरी व्हावी हीच फक्त मला वाटतंय, तर दुसरं काही नाही. एकदम एकदा फक्त साक्षी डिलिव्हरी झाली की मला पुन्हा कशाचा टेन्शन नाही. आणि एवढे साक्षीचे पाय सुजले, म्हणजे साक्षीला उभं राहता येत नव्हतं एवढं, एवढे पाय सुजले. मग मी पण घाबरलो. साक्षी अचानक मध्ये उठली रात्री आणि एवढं रडायला लागली. मग मी लय म्हणजे लय घाबरलो होतो. एकदम रात्री अचानक मध्ये पाच वाजता चार पाच वाजताच उठली. मी पण झोपेमध्ये होतो, तुम्हाला सांगितलं मी. आणि एवढं घाबरलो की मला वाटलं काय झालं काय नाही, म्हणून एकदम माझ्या माझ्या छातीमध्ये असं एकदम हे झालं मला, माझी देखील छाती धडधड होत होती. तरी पण उठलो, आईला उठवलं मी गडबडीमध्ये आणि आईला म्हणलं बघ आई काय झालं साक्षीला, साक्षी रडायला लागली. म्हणून तिला आई म्हणली साक्षी थोडं च, आई म्हणली चल थोडं बाहेर. मग फिरविलं साक्षीला, साक्षीला फिरविलं बाहेर. मग जरा आई म्हणली फिरल्या जरा चांगलं होईल, बाळ एका जागेवर आला असेल, असं झालं असेल, तसं झालं असेल, म्हणून आई आईनं समजावून सांगितलं साक्षीला.
पण साक्षी रडायच लागली. साक्षी म्हणते पोटात दुखायला लागलं, पोटात दुखायला लागलं. साक्षी सारखं पोटात दुखायला लागलं म्हणायला लागली. म्हणून मग साक्षीला म्हणलं, आईला म्हणलं आई काही पण होऊ दे पण दवाखान्यामध्ये नेऊ आपण. आणि दवाखान्यामध्ये आई म्हणली दुखतच असतंय, पण आई म्हणली, मी म्हणलं लय रडायला लागली साक्षी. लय रडायल्यामुळं मी म्हणलं आई दवाखान्यामध्ये नेऊ, जी होईल ती होईल बघू आपण. आणि सुट्टीचं ती आता डॉक्टर आले की सुट्टीचं पण कळन म्हणजे काय बोलतील सगळ्या डॉक्टर ही. मग सुट्टीचं पण म्हणजे सुट्टी झाली की साक्षीला घरी न्यावं लागेल. आणि डिलिव्हरी कधी होईल हे पण आता सांगता येणार नाही की आता तारीख तर दिली पण कधी होणार आहे डिलिव्हरी काय म्हणजे आपल्या हातामध्ये नसतंय. आता त्या तारखेला होती का म्हणजे आधी होती हे असं काही म्हणजे एवढं आपल्याला फिक्स माहीत नाही. त्याच्यामुळं त्या भाऊचं म्हणजे एवढं मना मनापासून आभार. भाऊ म्हणजे एवढं भारी माणूस आहे ती, सोनू भाऊ एवढे भारी माणूस आहेत की त्यांच्या एवढा माणूस कोणीच दिलदार माणूस नाही. तर त्या माणसाला तर किती पण कौतुक केलं तरी पण कमीच आहे. आणि तसं माणूस भेटायला एकदम नशीबवान माणसाला भेटते. एकदम माणूस ती एकदम एवढं भारी आहे. मला एवढं एकदम मनातून एकदम भारी वाटलं. मला एवढं समजून सांगितली एक एक गोष्ट. म्हणले दादा माझे पण वडील वारले तेव्हा मला कुणाचा आधार नव्हता. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा मी स्वतः बायकोला सांभाळलं आणि कुणी म्हणजे माझ्या भाऊ नव्हते कुणी नव्हते, म्हणजे मला असं सांभाळाय एवढं मला त्यांची स्वतःची का कंडिशन सांगितली. म्हणले माझी एवढी माझ्यावर एवढी वाईट परिस्थिती होती आणि ती ती आहेत ती ती भाऊ म्हणजे दहा हजार रुपये महिन्यानं लोकांच्यात कामाला आहेत. आणि ती मला म्हणते काय जर कमी पडली पैशाची तर मला सांग हक्कानं, मी तुझा मोठा भाऊ आहे असं म्हणून मला त्यांनी किती वेळा समजून सांगितलं. म्हणले काहीच टेन्शन घेऊ नको दादा तू, परंतु दादा मी तुझ्या पाठीशी आहे, काही टेन्शन घेऊ नको, एक रुपया पण लागला किती पण लागू दे मी तुझ्यासाठी काय पण करीन. म्हणजे एवढं माणूस म्हणणार म्हणजे बघा एवढं दिलदार माणूस कुठं भेटेल का असं म्हणजे मला एवढं समजून सांगितलं, एकदम भारी वाटलं. म्हणले काही टेन्शन घेऊ नको, साक्षीचं एकदम चांगलं होईल. आणि साक्षीला काही दादा म्हणजे काही टेन्शन घेऊन त्यांच्या म्हणजे ताई पण आली त्या त्या भाऊची मालकीन पण आली त्या ताई, त्यांनी पण सांगितलं काही काळजी. दोघं पण एवढे भारी माणसं आहेत आणि त्यांचे उपकार मी कधीच फेडू शकणार नाही. आणि हे माझ्या एकदम मोठ्या भावासारखे आम्हाला समजून सांगितलं, म्हणजे वडिलासारखं समजून सांगितलं मला. काही काळजी करू नको, माझ्यापाशी होते काल दुपारपर्यंत माझ्यापाशी होते, पुन्हा दुपारून गेले, पुन्हा आज आले होते. आणि आता पण म्हणत होते येतो मी संध्याकाळी येतो, पण मी म्हणलं नका येऊ भाऊ, काही अडचण लाग लागली तर मी तुम्हाला फोन करतो, मग तुम्ही या. पण मित्रांनो फक्त साक्षीचं एकदा चांगलं झालं, साक्षीच्या एकदा चांगलं झालं की म्हणजे मला काहीच वाटणार नाही, एकदम फ्री वाटेल. आणि ते मला एवढं भाऊनी समजून सांगितल्यामुळं मला पण म्हणजे आता चांगलं वाटायला लागलं आहे. आता पहिलं म्हणजे मी रडलो, मला म्हणले रडू नको दादा, रडू नको म्हणले, चांगलं होईल, काय काळजी करू नको, कशाला तू लोड घ्यायला लागला, मी आहे तुझ्या माझ्या पाठीमागं असं म्हणले, रडू नको अजिबात. म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं एकदम बहा, म्हणजे माझ्या मला रडू आलं होतं साक्षीमुळं. पण म्हणले काय रडू नको, काय टेन्शन घेऊ नको, आई पण आहे, आईनं पण सांगितलं एवढं, आणि त्यांच्या एवढं म्हणजे महान माणूस कुणी नाही, एवढंच मी सांगतो मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो साक्षीला सुट्टी कधी होणार आहे काय नाही. बाय मित्रांनो. भाऊ पण आलते भेटायला, नारळ पाणी साक्षीला घेऊन. तुम्हाला माहितीच असेल, भाऊचे व्हिडिओ बघत असतं. तर भाऊ तेवढ्या लांबून आले साक्षीसाठी भेटायला. आणि इथं काय जास्त मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ पण काढायला जमणार नाही, म्हणून मी बाहेर व्हिडिओ काढणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.